तुम्हाला माहिती आहे का, औरंगजेबाची कबर ही अहिल्यानगर येथील भिंगारमध्ये होती, पण नंतर तिला छत्रपती संभाजीनगरमध्ये हलवण्यात आलं. बाबरने मुघल सत्ता स्थापन केली, हुमायून आला, मग सिनेमा स्टार अकबर, त्यानंतर शहाजहान आणि शेवटी त्याचा क्रूर मुलगा aurangzeb. औरंगजेबाने स्वतःच्या बापाला मारलं, सख्या भावांना मारलं आणि त्याच्यानंतर मिळाली त्याला ती गादी. पण मराठ्यांनी त्याला कधी शांत बसून दिलं नाही. सव्वीस वर्ष मराठ्यांशी लढताना शेवटी तो ह्या मातीतच मेला, इथंच गाडला. आणि म्हणे आलमगीर, याला दफन पण केलंय चौदा रुपये आणि बारा आण्यात. ब्रिटिश अधिकाऱ्यांनी एकोणीसशे चारमध्ये त्या कबरीभोवती थोडी सजावट केली, मार्बल वगैरे टाकून दिलं आणि एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये भारत सरकारने त्याला संरक्षित स्मारक म्हणून घोषित केलं. पण बघा की या कबरीची मालकी ए एस आयकडे सुद्धा आहे आणि वक्फ बोर्डकडे सुद्धा. म्हणजे सरकारला हवी तशी हालचाल नाही करता येणार. ही कबर हटवायची असेल तर केंद्र सरकारच निर्णय घेऊ शकतं. पण कायदेशीर पेच इतका आहे की याबद्दलचा तपशीलवार व्हिडिओ मी माझ्या यूट्यूब चॅनलला टाकलाय, लिंक बायोमध्ये आहे, नक्की बघा. आणि तुम्हाला काय वाटतं, कबर काढायला पाहिजे का ठेवायला पाहिजे हे सांगा.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम.